मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी तिथे इंद्रासोबत वेळ घालत असते आणि इंद्र म्हणतो की राणी चल आता जेवण करून घेऊयात. आणि ते जेवायला सगळ्या कर्मचाऱ्यांसोबत तिकडे येतात आणि तिथे जेवायला बसतात. टेबल खुर्च्यांवरती सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर इकडं आता जी मालती आहे ती आबांना म्हणत असते की आबा, तुमच्या हातात जे पेपर आहे ना ते माझ्याकडे देऊन टाका, मी बघते काय करायचं आहे, तुम्ही काळजी करू नका, मी काय करायचं ना ते करते. आणि हे बघा मला ते कागदपत्र आहे ना सगळे आता जो इंद्रजित आहे ना त्याच्यावर अंग त्याच्या नावावर असलेली सगळे काही प्रॉपर्टी वगैरे आणि फॅक्टरी काढून घ्यायची आहे, मला त्याला काही द्यायचं नाही, तो एम डी नाही होऊ शकत, ती कागद माझ्याकडे राहू द्या, एकदा मला फक्त इंद्राचा निर्णय ऐकू द्या, मग मी पुढचं पाऊल उचलायला तयार आहे असं म्हणत असते. तर आता इकडं इंद्र तिकडे बाहेर हात धुवायला जातो, तेवढ्यात आता ते अगं सगळे त्यांच्यावर बसल्यावरती राणीला म्हणतात की खरंच राणी आज खूप मज्जा येते, कारण की खूप दिवसांनी तुझ्यासोबत आम्ही जेवायला बसलोय आणि इंद्र सरसुद्धा आमच्यासोबत जेवायला बसले, या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती म्हणते की हो ना, मला पण खूप आनंद झाला आहे तुमच्या सगळ्यांना भेटून, सगळ्यांसोबत जेवण करून खरंच खूप भारी वाटतंय आज असं म्हणतात. आणि आता इकडं इंद्र राणी ते जेवण वगैरे करतात आणि जेवण वगैरे करून ते जायला निघतात आणि जायला निघाल्यावरती आता लगेच बाहेर येतात, सगळेजण त्यांना सोडवण्यासाठी बाहेर येतात आणि बाहेर आल्यावरती आता लगेच ते सगळेजण राणी आणि इंद्राला बाय करतात आणि म्हणतात की परत एकदा आपण असंच एकत्र येऊ. तर राणी म्हणते की हो, आणि काय रे सगळ्यांना बघितलं पण गोट्या कुठे गेला, गोट्या तर मला दिसलाच नाही. तर आता लगेच ते म्हणते की गोट्या नाही दिसला, अगं गोट्या त्याच्या पाहुण्याकडे गेलाय बाहेर कुठेतरी ना, त्याच्यामुळे तो नाही दिसणार तुला इथे, अगं तो ये येतील दोन तीन दिवसांनी. तर आता लगेच इंद्र म्हणतो की केडी तुम्ही लगेच सगळ्यांकडे लक्ष राहू द्या बरं का, आणि सगळं का लक्ष देऊन कामपूर्वक करा, कारण की हे सगळं व्यवस्थित पार पडलं पाहिजे असं म्हणत असतो. तर आता लगेच केडी म्हणतो की हो तुम्ही काळजी करू नका इंद्र सर, मी आहे नाही ते, मी सगळं काही हँडल करून घेईल असं म्हणतो. आणि आता इकडं इंद्र राणी येत असतात, तेवढ्यात राणी म्हणते की इंद्र सर गाडी थांबवा ना, आणि इंद्र मध्येच गाडी थांबवतो आणि तो म्हणतो की काय झालं राणी, आणि राणी लगेच गाडीतून खाली उतरते आणि खूप रडत असते. आणि लगेच इंद्र म्हणतो की काय झालं राणी, तर राणी म्हणते की काही नाही इंद्र सर, हे बघा तुम्ही आता मला नका निवडू, तुम्ही फॅक्टरीला निवडा, कारण की फॅक्टरी महत्त्वाची आहे आपल्यासाठी, मी नाही. अहो मी काय माझं काय करणार तुम्ही इंद्र सर, अहो तुम्ही फॅक्टरी निवडा. आणि इंद्र म्हणतो की हो राणी. तर राणी म्हणते की बरं झालं इंद्र सरांनी हे केलंय. आणि राणी लगेच इंद्राला म्हणते की इंद्र सर माझ्या तुमच्यासोबतचा आज माझा शेवटचा दिवस आहे, ते पण आज नेमकं तुळशीचं लग्न आहे, ह्याच दिवशी आपल्याला आता दोघांना हे व्हावं लागणार आहे, आपल्या दोघांना वेगळं व्हावं लागणार आहे. तर इंद्र म्हणतो की अगं राणी आजचे दिवस थांब ना गं, आजचे दिवस थांबायला काय होत आहे तुला. तर लगेच राणी म्हणते की हो. तर इंद्र राणी म्हणते की राणी इंद्राला म्हणते की आजचाच दिवस आहे माझ्याकडे फक्त इंद्र सर तुमच्यासोबत वेळ घालवायला, इथून पुढे मी तुमच्यासोबत नसणार आहे असं ती इंद्राला म्हणते. तर इंद्र आता म्हणतो की हो राणी. तर आता ते घरी यायला निघतात. तर इकडं सगळेजण तुळशीच्या लग्नाची तयारी करत असतात आणि तुळशीच्या लग्नाची तयारी होते. तर आता इकडं राणी आणि इंद्र येतात आणि इंद्र आणि राणी आल्यावरती आता लगेच ते ते थांबतात घरासमोर आणि लगेच आता तेवढ्यात मालती जे उभा असते, मालती आबा विचार करत असतात की मालती असा निर्णय का करत असेल, यांनी असं नको यांनी करायला, कारण की इंद्राला खूप वाईट वाटत असेल, कारण की तो फ त्याच्या फॅक्टरीत पण जीव आहे आणि राणीमध्ये पण. आता बिचारा इंद्र काय निवडतो ना त्यालाच माहिती आहे, असं ते आबा बोलत असतात. तेवढ्या तिथे आता इंद्र आणि राणी आलेले असतात. तर मालती लगेच तिकडे पळत येते आणि म्हणते की तुम्ही येते आणि काय रे लगेच इतका उशीर आणि काय करत होते इतका वेळ, काही कळतं की नाही तुम्हाला? आणि काय रे इंद्र काय कर राणी, तुला माहीत नव्हतं का घरी तुळशीचं लग्न आहे, घरी आवरायचं आहे, काय करत होतीस तिकडे तू? तर आता राणी म्हणते की मला इंद्र सरांनी थांबवलं होतं, मी नव्हते थांबले. तर आता लगेच ते म्हणते की हो, पण तुला घरी यायचं ना, तुला कळत नाही का घरी कोण आवरणार हे, असं बोलते. तर आता रा इंद्र म्हणतो की आलो ना आम्ही आता, चला लवकरात लवकर तुळशीच लग्न लावून घेऊयात, परत उशीर होईल. गुरुजी चला, आबा म्हणतात गुरुजी चला आता लग्न लावूयात आपण. आणि गुरुजी पण येतात, तुळशी सगळं सजावट वगैरे केलेली असते आणि लगेच आता तुळशीच लग्न लावायला लागतात. आणि इकडं जो अजित आहे त्याला उभा करतात आणि त्याचं तुळशीसोबत लग्न लावतात. आणि लग्न लावल्यावरती आता जी राणी आहे तिला लग्न चालू असतानाच तिच्या लग्नाच्या आठवणी येतात, तिला खूप आठवत असतात लग्नामध्ये काय काय घडलं असतं आणि काय काय होतं ते आठवत असतं तिला. तर आता लगेच चिकू म्हणते की मला ते रत्ना काकी मला खूप भूक लागली, चला आता आपण सगळेजण जेवण करून घेऊयात. आणि सगळेजण जेवायला घरात येतात. तेवढ्यात हॉलमध्ये आल्यावरती मालती म्हणते की थांबा, मला तुमच्यासोबत सगळ्यांसोबत बोलायचं आहे. तर आता लगेच म्हणतात की काय झालंय, काय बोलायचं आहे तुला? तर आता लगेच ती म्हणते की मला इंद्राला प्रश्नाचं उत्तर विचारायचं आहे, त्याने अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे, त्याला काय उत्तर द्यायचं ना त्याने लवकर द्यावं. तर आता रत्ना काकी म्हणतात काय प्रश्न होता गं, काय उत्तर आहे? तर आता लगेच ती म्हणते की थांबा तुम्हाला सांगते सगळं काही, इंद्र तू सांगतो की मी सांगू, असं बोलते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.